श्री स्वामी समर्थ प्रकट कथा. श्री स्वामी समर्थ प्रकट कसे झाले? प्राकट्य कथा आज आपण या कथेमध्ये, व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पार्श्वभूमी, दत्तावतार परंपरा. भगवान दत्तात्रेय यांनी लोककल्याणासाठी विविध काळात विविध अवतार घेतले. त्यापैकी मुख्य तीन अवतार पुढीलप्रमाणे मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ, काळ सुमारे 13वे शतक असावे. कुरवपूर येथे प्रकट झाले. त्याच्यानंतर दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती, काळ सुमारे 14वे शतक, कारंजा वाशिम येथे जन्म, गंगापूर येथे ब्रह्मवृद्धात विलीन झाले. तिसरा श्री स्वामी समर्थ, काळ 19वे शतक, अक्कलकोट येथे प्रकट झाले. म्हणजेच श्री स्वामी समर्थ हे श्री नृसिंह सरस्वतीचेच पुनरागमन अवतार मानले जातात. प्राकट्य स्थळ पाहूयात. स्वामी समर्थांचे प्राकट्य नेमके कोठे झाले याबद्दल विविध भक्त परंपरांमध्ये मतभेद आहेत, पण प्रामुख्याने दोन परंपरा प्रचलित आहेत. कारंजा जिल्हा वाशिम येथील महाराष्ट्र, कारंजा जिल्हा वाशिम महाराष्ट्र येथील परंपरेनुसार तेथेच श्री नृसिंह सरस्वती ब्रह्मवृद्धात विलीन झाल्यानंतर काही शतकांनी श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. म्हणून कारंजा हे दोन्ही अवताराचे पवित्र स्थळ मानले जाते. अक्कलकोट परंपरेनुसार स्वामी समर्थ हिमालय प्रदेशातून दक्षिण भारतात प्रकट झाले. स्वामी समर्थ हिमालय प्रदेशातून दक्षिण भारतात प्रकट झाले. काही काळ त्यांनी तुळजापूर, पंढरपूर, श्रीशैल या ठिकाणी भ्रमण केले आणि शेवटी अक्कलकोट येथे स्थायिक झाले. प्राकट्याची कथा लोकप्रचलित झालेली आज आपण पाहूयात. एका वेळेस तुळजापुरातील देवी भवानीच्या मंदिराजवळील वनी एक तेजस्वी संन्यासी ध्यानस्थ बसलेले दिसले. त्यांच्या अंगावर केवळ गेरू वस्त्र होते. त्यांच्या अंगावर केवळ गेरू वस्त्र होते. डोळ्यात विलक्षण तेज आणि मुखावर अनोखी प्रसन्नता होती. लोकांनी विचारले, महाराज, आपण कोण? त्यावर ते हसून म्हणाले, मी स्वामी समर्थ. तेव्हापासून त्यांना श्री स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाऊ लागले.
आजही आपण त्यांना स्वामी समर्थ या नावाने ओळखतो आणि श्री स्वामी समर्थ हा नामजप देखील आज आपल्या भाविकांच्या तोंडात दिसून येतो. अक्कलकोटातील वास म्हणजे अक्कलकोटातील त्यांचं स्थान बघूयात. प्राकट्यानंतर स्वामी समर्थ अनेक ठिकाणी फिरले. शेवटी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे स्थायिक झाले. तेथेच त्यांनी अनेक वर्ष भक्तांना दर्शन दिलं. तेथेच त्यांनी अनेक वर्ष कुठे? अक्कलकोट येथे त्यांनी अनेक वर्ष भक्तांना दर्शन दिले, चमत्कार केले आणि लोकांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दैवी आश्वासक मंत्र दिला. त्यांच्या समाधीबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थांनी इसवी सन 1878 साली चैत्र शुद्ध त्रयोदशी या दिवशी समाधी घेतली. त्यांची समाधी अक्कलकोट येथे आहे आणि आजही लाखो भक्त तिथे दर्शनासाठी येतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय! श्री स्वामी समर्थ महाराज की जय! जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भक्तीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक घरात, प्रत्येक अंतकरणात स्वामी समर्थाचं नाम घुमत राहो. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.